स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा? इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा.
भुसावळ किंवा भुसावळच्या राजकारणातील किंवा पक्षाच्या कार्यकर्त्यांची व पक्षाच्या बांधणीबाबत या ठिकाणी आठवले साहेबांशी या ठिकाणी संस्कृत चर्चा या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्त्यांसह करणार आहोत.
उद्या आदरणीय केंद्रीय राज्यमंत्री आमचे सर्वे सर्वा रामदासजी आठवले साहेब हे भुसावळ शहरात त्यांचं आगमन होणार आहे.
ठिकाणी आठवले साहेबांचे जे कार्यक्रम आहे त्या ठिकाणी या ठिकाणी रवानगी होणार आहे. आता भुसावळ शहरातून आम्ही हजार एक लोक या ठिकाणी निघणार आहेत आणि शंभरच्या पेक्षा जास्त गाड्यांचा ताफा या ठिकाणी असणार आहेत. असे या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून या ठिकाणी जाणार आहेत.
सर्व कार्यकर्त्यांनी जी तुमची समस्या आहे महिलांची, पुरुषांची, त्यांनी निवेदन राजू भाऊजवळ द्यावे. राजू भाऊ आठवले साहेबांना सांगून ते कामं करून घेतील.
आजपर्यंत कोणत्याही कार्यकर्ता त्यांचा दौरा माहीत नसायचा. जे वरचे लोक होते तेच त्यांना भेटून त्यांचं काम साधून घेत होते.
पत्रकार परिषदचं महत्त्व.
पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं आहे की रामदासजी आठवले साहेब यांचं धुळे नंदुरबार या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचा कार्यक्रम आयोजित केलेला असून त्या कार्यक्रमास येणार आहे. सर्वात प्रथम मुंबईवरनं औरंगाबादला प्लेनने उतरणार आहेत, तिथून चाळीसगावला जाणार आहेत, चाळीसगावला मुक्कामी थांबणार आहेत, चाळीसगावहून धुळ्याला जाणार आहेत. धुळ्याचा कार्यक्रम केल्यानंतर नंदुरबार आणि नंदुरबारचा कार्यक्रम झाल्यानंतर या ठिकाणी साडेदहा वाजता भुसावळ रेस्ट हाऊसला या ठिकाणी येणार आहेत आणि इथून मुंबईकडे रेल्वेने रवाना होणार आहेत. असा हा कार्यक्रम आहे. आठवले साहेब या ठिकाणी भुसावळमध्ये येताना या ठिकाणी माझ्या घरी मागच्या कार्यक्रमात येऊन गेलेले होते, म्हणून यावेळेस या ठिकाणी मकासरांचं म्हणणं होतं माझ्या घरी उद्या, म्हणून मकासरांच्या घरी आपण चहा पाण्यासाठी या ठिकाणी जाणार आहे. मागच्या वेळेस माझ्याकडे आल्यामुळे मी काही हट्ट केला नाही, म्हणून असा हा एकंदरीत आमचा हा कार्यक्रम आहे. आणि त्या कार्यक्रमासाठी रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून जिल्ह्यातून अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी आपल्या आपल्या तयारीने त्या ठिकाणी पोहोचणार आहोत. भुसावळमध्ये भुसावळमधील देखील शंभर ते दीडशे कार्यकर्ते त्या ठिकाणी जाणार, त्याच्यात महिला देखील सहभाग आहे आणि मोठ्या प्रमाणात भुसावळहून त्या ठिकाणी आम्ही कार्यक्रमात जाणार आहोत. आणि रेस्ट हाऊसला आल्यानंतर साडेदहाला त्या रेस्ट हाऊसमध्ये भुसावळ किंवा भुसावळच्या राजकारणातील किंवा पक्षाच्या कार्यकर्त्यांची व पक्षाच्या बांधणीबाबत या ठिकाणी आठवले साहेबांशी या ठिकाणी संस्कृत चर्चा या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्त्यासह करणार आहोत, असे आपल्यासमोर मी जाहीर करतो.
उद्या आदरणीय केंद्रीय राज्यमंत्री आमचे सर्वे सर्वा रामदासजी आठवले साहेब हे भुसावळ शहरात त्यांचं आगमन होणार आहे. एका दिवसातच राजू भाऊनी हा कार्यक्रम घडवला, एका दिवसातच आम्हाला सूचना दिला, एका दिवसातच पत्रकार परिषद घडवली, एका दिवसात सर्व काही करायची जबाबदारी सर्व कार्यकर्त्यांनी केली. सर्व कार्यकर्ता शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचण्याचं धैर्य, सामर्थ्य आणि नेतृत्व फक्त राजू सूर्यवंशी यांच्यात आहे. बाकी लोक आठवले साहेब कधी येतात, रात्री कधी जातात, हे मी पंधरा वर्षापासून रिपब्लिकन पक्षात काम करतोय, हे मलाही माहिती आहे. अर्ध्या तासासाठी येतात तरी काही कार्यकर्त्याला माहीत नसतं, परंतु इतकं खंबीर नेतृत्व, इतकं खंबीर कर्तृत्व फक्त आदरणीय राजूभाऊ सूर्यवंशी यांच्यात आहे, यांच्या मनगटात जोर आहे. म्हणून शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचवायची हिंमत काय एका दिवसात आदरणीय राजूभाऊ सूर्यवंशी व त्यांच्या टीमने आदरणीय श्रीकांत भगवानकडे, आमचे डॉलीभाई यांच्या नेतृत्व हे संपन्न होणार आहे. तरी सर्वांना विनंती करतो की आदरणीय रामदासजी आठवले साहेब येत आहेत, त्यांच्या आपल्या काही समस्याबद्दल काही निवेदन असतील, काही प्रश्न असतील तरी कृपया करून आदरणीय राजूभाऊ सूर्यवंशी यांच्या तर्फे त्यांनी निवेदनद्वारे करावे अशी मी सर्व भुसावळकरांना व जिल्हावासियांना विनंती करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
जसं की आता आर पी आयचे जिल्हा अध्यक्ष, जळगाव जिल्हा अध्यक्ष राजूभाऊ सूर्यवंशी यांना सांगितले की आठवले साहेबांचा दौरा धुळे, नंदुरबार त्याचबरोबर भुसावळमध्ये पण या ठिकाणी दाखल होणार आहे. पण मी एक सांगतो सांगू इच्छितो की भुसावळमधून तर भव्य संख्येनं तर तिथं उपस्थित राहणारच आहे. आपण एक बघू शकतो की पहिलीची जी आर पी I होती, मागील चार पाच वर्षापूर्वीची जी आर पी I होती ती तिच्यामध्ये अतिशय एकदम पोकळी निर्माण झालेली होती. मग राजूभाऊ सूर्यवंशीने तिच्यामध्ये एंट्री केली. जेव्हा एंट्री केल्यापासनं आर पी आयमध्ये एक दम आला, म्हणजे आपण म्हणतो एक पॉवर आली, एक ताकद निर्माण झाली. त्याच माध्यमातून सर्व जितकेही आर पी आयचे जे कार्यकर्ते आहेत, जे पदाधिकारी आहेत, या सर्वांना मिळून ती पोकळी या ठिकाणी खतम केलेली आहे आणि एक मजबूतीनं या ठिकाणी एक पक्ष निर्माण केलेला आहे. आणि ह्या पा त्याच ताकदीनं सर्व बहुसंख्येनं या ठिकाणी आठवले साहेबांचा जे कार्यक्रम आहे त्या ठिकाणी या ठिकाणी रवानगी होणार आहेत. हजारोच्या संख्येनं आता भुसावळ शहरातून आम्ही हजार एक लोक या ठिकाणी निघणार आहेत आणि शंभरच्या पेक्षा जास्त गाड्यांचा ताफा या ठिकाणी असणार आहेत. असे या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून या ठिकाणी जाणार आहेत. फक्त एवढं थोडंच सांगतो की जी पहिलीची जी आर पी I होती ती आता तिच्यापेक्षा दुप्पटीनं एकदम खंबीर ताकदवर या ठिकाणी आर पी I झालेली आहे आणि एक मजबूत पक्ष या ठिकाणी झालेला आहे. तसंच राजूभाऊ सूर्यवंशीच्या माध्यमातून इतर जे पदाधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून ही पोकळी सर्व या ठिकाणी खतम करण्यात आलेली आहे आणि आजच्या तारखेमध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये एकदम भक्कम पक्ष या ठिकाणी निर्माण केलेला आहे.
आणि भुसावळ शहरात नाही तर जळगाव जिल्ह्यात जो रिपब्लिकन पक्ष होता पहिले पाच दहा वर्षापूर्वी, तर तो कुठेतरी असा मळकटेल आणि कार्यकर्ते
झोपले
झोपलेले होते. हां, ते व्यवस्थित कार्यही करत नव्हते. आठवले साहेब कधी यायचे भुसावळला, कधी निघून जायचे, त्यांना साधारण कार्यकर्त्याला माहीतसुद्धा नसायचं. आज परिस्थिती वेगळी आहे. राजू भाऊंनी जो जो जोम निर्माण केला कार्यकर्त्यामध्ये, प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये एक जोश निर्माण केला आणि त्या माध्यमातून आज जे कळा तळागाळातील कार्यकर्ते त्यांनाही माहीत पडतं का आठवले साहेब कधी आले कधी गेले. तर माझं सर्व लोकांना हात जोडून विनंती आहे का सर्व कार्यकर्त्यांनी जी तुमची समस्या आहे महिलांची, पुरुषांची, कामाधंद्याची जी समस्या आहे तर त्यांनी निवेदन राजू भाऊ जोड द्यावे.
सर्वांना मान सन्मान मिळाला. मान.
राजू भाऊ आठवले साहेबांना सांगून ते कामं करून घेतील.
जसं राजूभाऊने सांगितलं आहे की कशा पद्धतीने त्यांचा दौरा राहणार आहे. आजपर्यंत कोणत्याही कार्यकर्ता त्यांचा दौरा माहीत नसायचा. जे वरचे लोक होते तेच त्यांना भेटून त्यांचं काम साधून घेत होते. परंतु जेव्हा जेव्हापास जेव्हापासून माननीय राजूभाऊ सूर्यवंशी जळगाव जिल्हाध्यक्ष झाले त्यापासून सर्व कार्यकर्त्यांना एक एक कार्यक्रमाची नोंद असते व त्यांना माहिती मिळते आणि त्यानुसार सर्व सर्व कार्यकर्ता त्याची नोंद घेऊन कार्यक्रम घडवतात आणि सक्सेस पण झालेले आहेत. आणि आधीची जी आर पी I होती त्याच्यामध्ये आणि आताच्या आर पी आयमध्ये कमीत कमी दहा पटीने जोर धरलेला आहे. आज आमचे सर्व सर्व राजूभाऊ सूर्यवंशी हे आमचे भावी आमदार म्हणून आम्ही पूर्ण भुसावळमध्ये ठोक सांगू शकतो की ते होऊ शकतात आणि लोकांची पण अपेक्षा आहे. आणि माननीय रामदास आठवले साहेब यांनी माझ्या वडिलांचा अतिशय मान गौरव करून महाराष्ट्र शासनाचा दलित मित्र पुरस्कार दिलेला आहे. त्या अनुषंगाने मी त्यांचे मान ठेवून मी सुद्धा लहानपणापासून त्यांचाच कार्यकर्ता आहे. आधी पण आर पी आयमध्येच होतो, आता पण राजूभाऊ सोबत आहे आणि जन्मपर्यंत त्यांच्यासोबत राहणार आहे.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जावा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.